नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाणे कृषीदीप या आपल्या युट्यूब चॅनल आपण दाखवत असतो. म्हणजे तुमचा गुलाब, गुलचडी, शेवंती, आस्टर, सर्व कट फ्लावर, म्हणजे तुमचा डीजे असेल, टॉप सिक्रेट असेल, जरबेरा असेल, कार्नेशन असेल, डीजे असेल, सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमाणे कृषी युट्यूब चॅनल दाखवतो. आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आणि कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. बोर्डिकच्या 10 फुलाच्या गड्डीचा बाजारभाव 10 रुपये ते 25 रुपये बोर्डिकची आज मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. गुलछडी बाजारभाव 120 रुपये प्रति किलो आज गुलछडी पुणे मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव ऐश्वर्या येलो 80 रुपये ते 120 रुपये प्रति किलो. शेतकरी मित्रांनो, सध्या मार्केटमध्ये भाग्यश्री व्हाईट शेवंती उपलब्ध नाही. पौर्णिमा व्हाईट शेवंती 100 रुपये ते 120 रुपये प्रति किलो. पार्सली पाला गड्डी 8 रुपये ते 10 रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाल्याची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे. ॲस्टर बाजारभाव 100 रुपये ते 130 रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे. कलकत्ता झेंडू 50 रुपये ते 70 रुपये. पिवळा झेंडू 50 रुपयापासून 70 रुपयापर्यंत. लाल झेंडू मोठा 50 रुपये ते 80 रुपये प्रति किलो. गुलाबगड्डी 12 फुलांची सोपिया 10 रुपये ते 25 रुपये प्रति गड्डी आज सोप्याची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. टॉप सिक्रेट 20 फुलांचा बंच 120 रुपये ते 150 रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट मार्केटमध्ये विकलेला आहे. कापरी बाजारभाव 80 रुपये ते 120 रुपये प्रति किलो आज कापरी पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. जरबेरा 20 रुपये ते 30 रुपये प्रति बंच. कार्नेशन 100 रुपये ते 130 रुपये प्रति बंच. गुलछडी काडी डबलची 30 रुपये ते 40 रुपये प्रति बंच आज गुलछडी काडी मार्केटमध्ये विकलेली आहे. पिंक डीजी 30 रुपये ते 40 रुपये प्रति बंच. कामिनी 10 रुपये ते 12 रुपये प्रति बंच.
बोर्डेस गुलाब तुकडा 50 रुपये ते 100 रुपये प्रति किलो आज बोर्डेस गुलाब तुकडा मार्केटमध्ये विकलेला आहे. शोभिवंत सूर्यफूल 40 रुपये ते 50 रुपये प्रतिबंच आज शोभिवंत सूर्यफुलाची पुणे गुलटेकडीमध्ये विक्री झालेली आहे. सोनचाफा बाजारभाव 15 रुपये ते 20 रुपये 10 फुलाचा पाऊच सोनचाफ्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे.
मेमाने लक्ष राहू द्या मड्यातून जाऊ नका.
शेतकरी मित्रांनो, सध्या मार्केटमध्ये जुई उपलब्ध नाही. जिप्सोफिला 200 रुपये ते 250 रुपये प्रति बंच आज जिप्सोफिला मार्केटमध्ये विकलेला आहे. लिली बंडल 16 रुपये ते 20 रुपये प्रति बंच आज लिली बंडल मार्केटमध्ये विकलेली आहे. बिजली बाजारभाव 120 रुपये ते 150 रुपये प्रति किलो आज बिजली पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव सेंट व्हाईट 80 रुपये ते 100 रुपये प्रति किलो आज सेंट व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे. स्टॅटस बंच 10 रुपये ते 15 रुपये प्रतिबंच आज स्टॅटस मार्केटमध्ये विकलेला आहे. गुलछडी काडी सिंगलची 10 रुपये ते 20 रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. पौर्णिमा येलो शेवंती पिवळी 100 रुपये ते 120 रुपये प्रति किलो आज पौर्णिमा येलो शेवंती मार्केटमध्ये विकलेली आहे. कलर गुलाब 20 फुलांचा बंच 140 रुपये ते 160 रुपये प्रति बंच आज कलर गुलाब मार्केटमध्ये विकलेला आहे. गोल्डन डीजी 8 रुपये ते 10 रुपये प्रति बंच आज गोल्डन डीजी मार्केटमध्ये विकलेली आहे. काकडा बाजारभाव 20 रुपये ते 30 रुपये 100 ग्रॅमचा पाऊच. शेतकरी मित्रांनो, बाजाराविषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.